आपल्यासोबत दक्षिण मुंबईच्या उमेदवार yamini jadhav. यामिनीताई वरळीमध्ये आलेल्या आहेत आणि बोलताना बोलत की माझी कर्मभूमी आहे, मनाने कुठेतरी जोडलेला आहात, काय सांगाल?
आता ज्या कर्मभूमीपासून मी सुरुवात केली त्या कर्मभूमीशी नतमस्तक व्हायला मी चाललेली आहे. या बीपीटी कॉलनीतनं माझ्या आयुष्याला सुरुवात झाली. बीपीटी कॉलनीमध्ये लहानाची मोठी झाले, बीपीटी कॉलनीमध्ये लग्न झालं आणि बीपीटी कॉलनीमध्येच ही दोन मुलंही मला झालेली आहेत. त्या कर्मभूमीला माझ्या नतमस्तक होऊन मी पुढे सुरू करणार आहे. आणि राहिला प्रश्न वरळीवर माझं अत्यंत प्रेम आहे, कारण वरळीने मला आणि यशवंत जाधव साहेबांना बनवलंय.
हॅलो वरळीकर म्हणत आदित्य ठाकरे सुद्धा इथे फिरतायत, काय सांगाल? त्यांचा विधानसभा मतदारसंघ.
मी वरळीकरांना जय महाराष्ट्र म्हणेन, हॅलो नाही बोलणार.
आदित्य ठाकरे तिकडे आमदार आहेत, कामं दिसतात का, फिरतायत कोळीवाड्यात, विशेषतः कोर एरिया, तुम्ही कोळीवाड्यात लोकांशी बोलताय काय?
मला वाटतं मी माझी कामं सांगण्यात जास्त मला इंटरेस्ट असेल, मोदी साहेबांची कामं सांगण्यात इंटरेस्ट असेल, शिंदे साहेबांची, फडणवीस साहेबांची कामं सांगण्यात इंटरेस्ट असेल, बाकी इतर कोणाची कामं सांगण्यात वेळ घालवणार.
पण कोळीवाड्यातल्या लोकांच्या काय भावना आहेत? मुंबईचे मूळ रहिवासी आहेत, समस्या आहेत.
कोळीवाड्यातल्या लोकांची सीमांकनाचे प्रश्न होता, तो शिंदे साहेबांनी धसाला लावलेला आहे आणि त्याच्यावर त्यांनी तोडगा काढलेला आहे. त्यामुळे कोळी बांधवांना मोठा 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 दिलासा मिळालेला आहे.